या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर जिल्ह्यातील मुरगूड निढोरी रस्त्यावरील गेल्या 2 दिवसांपासून ठप्प झालेली वाहतूक अखेर आज सायंकाळी पुन्हा सुरू करण्यात आली आहे. पावसामुळे आणि पाटगाव धरण विसर्गामुळे रस्त्यावर पाणी साचलं होतं. मात्र पोलीस प्रशासन व स्थानिकांच्या मदतीनं आता वाहनांना मार्ग उपलब्ध झालेला आहे. आदमापूर येथील अमावस्या यात्रेच्या पार्श्वभूमीवर वाहतूक सुरू होणं अत्यंत आवश्यक होतं. मंगळवारपासून मुरगूड निढोरी रस्ता पाण्याखाली गेल्यानं वाहनांची मोठी कोंडी झाली होती. ट्रक, टेम्पो, टँकर, कार यासह अनेक वाहनं रस्त्यावर अडकून पडली होती. चालक व वाहनातील कर्मचाऱ्यांची मोठी गैरसोय झाली. स्थानिक नागरिकांनी शक्य ती मदत केली. अखेर पोलीस निरीक्षक शिवाजीराव करे आणि स्वयंसेवकांच्या मदतीनं वाहतूक मार्ग मोकळा करण्यात आला. प्रवाहाचा जोर कमी होताच प्रथम मोठ्या वाहनांना आणि दुचाकींना मार्ग काढून देण्यात आला. दरम्यान कर्नाटकातून येणाऱ्या भाविकांची गर्दीही वाढू लागली असून पोलीस व शिवभक्त यांना मदत करत आहेत. या कामगिरीबद्दल प्रवासी आणि वाहतूक व्यावसायिकांनी पोलीस प्रशासन व समाजसेवकांचे आभार मानले आहेत.